पुरेसं दूध संकलन, गैरव्यवस्थापन आणि चांगली सप्लाय चेन या गोष्टींच्या अभावामुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ मर्यादित संस्था म्हणजेच महानंद आता राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डला अर्थात एनडीडीबीला चालवण्यासाठी देण्यात येणार आहे. महानंदच्या संचालक मंडळाने अठ्ठावीस डिसेंबरला याबाबतचा निर्णय घेतलाय आणि त्यांनी तसा प्रस्ताव हा राज्य सरकारकडे पाठवलाय. त्यामुळे सहकार क्षेत्रातील एकेकाळची राज्याचं वैभव असलेली महानंद ही संस्था आता एनडीडीबीच्या ताब्यात जाणार आहे आणि एनडीडीबीचं ऑफिस आहे गुजरातमध्ये. त्यामुळे राज्यातील उद्योगांपाठोपाठच आता राज्यातल्या संस्था देखील गुजरातच्या घशात घालण्याचा सरकारचा डाव आहे असा आरोप विरोधकांनी केलाय. पण या आरोपांमध्ये कितपत तथ्य? राज्य सरकारला महानंद एनडीडीबीला चालवायला का द्यावी लागली आणि गुजरातमधील अमूल आणि कर्नाटकातील नंदिनी सारखे ब्रँड्स हे महाराष्ट्रात अगदी यशस्वीपणे चालत असताना सहकारी आणि सरकारी दूध महासंघ मात्र का बंद पडतायत? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bol bhidu. आत्ताचा विषय समजून घेण्याआधी सुरुवातीला आपण महानंदच्या वाटचालीबद्दल आणि त्यांच्या सध्याच्या स्थितीबद्दल समजून घेऊयात. नऊ जून एकोणीसशे सदुसष्ट ला महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ मर्यादित संस्थेची निर्मिती झाली. राज्यातल्या दूध महासंघाची ही शिखर संस्था आहे. या संस्थेअंतर्गत पंच्याऐंशी युनियन आहेत, ज्यामध्ये साठ तालुका दूध संघ आहेत तर पंचवीस जिल्हा दूध संघ आहेत. गाव पातळीवरच्या चोवीस हजार सहकारी दूध संस्था या महानंदशी जोडलेल्या आहेत, ज्याद्वारे तब्बल पंचवीस लाख शेतकरी महानंदशी जोडले गेलेले आहेत. पण इतकं सगळं असताना मग महानंद एनडीडीबीला चालवण्यासाठी देण्याची गरज का पडली? तर त्याचं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे गैरकारभार आणि संस्थेच्या कारभारात असणारा राजकीय हस्तक्षेप. दोन हजार पाच साली राज्य दूध महासंघ हा दिवसाला जवळपास आठ लाख लिटर दूध संकलन करून त्यावरती प्रक्रिया करून त्याचे वेगवेगळे प्रोडक्ट्स विकले जात होते. पण आताच्या घडीला दूध महासंघ फक्त नव्वद हजार ते एक लाख लिटर दूध संकलन करू शकतोय. एकेकाळी मुंबईत आरे ही सरकारी आणि महानंद या सहकारी संस्थेचा दूध विक्रीत चांगलाच दबदबा होता. पण हळूहळू मार्केटमध्ये स्पर्धा वाढत गेली. सुरुवातीला अमूल आणि त्यानंतर कर्नाटकातील नंदिनी, त्यापाठोपाठ राज्यातले इतर सहकारी आणि खासगी दूध संघ यामुळे बाजारात प्रचंड प्रमाणात स्पर्धा वाढली. या स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी महानंदला आता अधिक कार्यक्षमतेनं काम करणं गरजेचं होतं. पण झालं काय तर व्यवस्थापनातील गैरकारभारामुळे महानंद या स्पर्धेतनं बाहेर फेकला गेला. ज्या काळी महानंद एक लिटर दुधामागे शेतकऱ्यांना अठरा ते वीस रुपये द्यायचा, त्या काळी अमूल आणि नंदिनी सारखे ब्रँड हे पंचवीस ते तीस रुपये देत होते. त्यामुळे गाव, तालुका आणि जिल्हा सहकारी दूध संघ या ब्रँड्सना दूध विकायला लागले. त्याला अजून स्पर्धा निर्माण केली ती राज्यातल्याच गोकुळ, गोविंद, सोनाई यांसारख्या ब्रँड्सनी. त्यामुळे महानंदचं दूध संकलन हे हळूहळू कमी झालं. आता तर पिशवी बंद दूध वितरण हे फक्त सत्तर हजार लिटर वरती आलंय. महानंदच्या प्रोसेसिंग युनिट्सला दूधच मिळत नसल्यानं प्रकल्प धूळ खात पडलेले आहेत. कर्मचाऱ्यांचे पगारही वेळेत होत नाहीयेत.
त्यामुळे mahanand एनडीडीबीला चालवण्यासाठी देण्याची मागणी ही पुढे करण्यात आली होती. कर्मचाऱ्यांचा वाढता रोष आणि वाढत्या तोट्यावरती मार्ग काढण्यासाठी महानंदच्या संचालक मंडळाने अठ्ठावीस डिसेंबरला mahanand एनडीडीबीला चालवण्यासाठी देण्याचा ठराव हा मंजूर केलाय. आता या प्रकरणात तीन महत्त्वाच्या संस्थांची चर्चा होतीये. एक आहे ती म्हणजे mahanand, दुसरी आहे एनडीडीबी आणि तिसरी आहे ती म्हणजे अमूल. विरोधकांचा असा आरोप आहे की सरकार आपली राज्य दूध संस्था ही गुजरातच्या एनडीडीबीला चालवण्यासाठी देणार आहे, पण अमूल आणि नंदिनी यांच्यासारख्या सहकारी तत्वावर काम करणाऱ्या संस्था कशी काय चांगली कामगिरी करतायत आणि त्याच धर्तीवर उभारण्यात आलेली एनडीडीबी देखील कशी नेमकी वाढतीये ते सुद्धा पाहणं या विषयामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. सुरुवातीला पाहूयात की अमूल सारखी संस्था कशी उभी राहिली आणि नेमकी कशी वाढली. तर अमूलला स्वातंत्र्यपूर्व काळाचा इतिहास आहे. दूध क्षेत्रातील मिडलमॅनला बाजूला सारून थेट शेतकरी ते ग्राहक असं नेटवर्क उभारण्यासाठी अमूलची स्थापना झाली होती. सुरुवातीला दोन गावं आणि दोनशे सत्तेचाळीस लिटर प्रति दिवस दूध संकलनापासून अमूलच्या प्रवासाला खरं तर सुरुवात झाली होती. सध्याच्या स्थितीला अमूल दिवसाला एक्केचाळीस लाख लिटर दूध गोळा करतं, तर त्यांची दूध हाताळण्याची क्षमता ही तब्बल एक्क्याऐंशी लाख लिटर प्रति दिवसाची आहे. अमूलच्या यशामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे ती थ्री टियर व्यवस्थेची. गुजरातमध्ये एक गाव एक दूध सोसायटी, एक जिल्हा एक युनियन आणि एक राज्य एक फेडरेशन हे तत्व पाळलं जातं. याच्या पुढे जाऊन त्यांनी एक राज्य एक प्रोडक्ट हे धोरण राबवण्याचाही प्रयत्न केलाय. आता गुजरात म्हटलं की आपल्याला अमूल शिवाय दुसरा कोणताच ब्रँड आठवत नाही. Gujarat cooperative milk marketing federation limited ही गुजरातच्या शेतकऱ्यांची कंपनी आहे, जी अमूल या ब्रँडच्या नावाखाली व्यवसाय करते. या संस्थेच्या गुजरातमधील अठरा जिल्ह्यात अठरा युनियन आहेत, ज्यांना अठरा हजार सहाशे विलेज डेअरी कॉपरेटिव्हद्वारे दूध पुरवठा केला जातो. या सगळ्या प्रक्रियेत अत्यंत सुसूत्रता आहे. राज्यभरात एकच ब्रँड असल्यानं मल्टिपल मार्केटिंगमध्ये होणारा खर्च वाचतो. महाराष्ट्रात जशी आरे, mahanand, गोकुळ, चितळे, सोनाई अशा वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळ्या पद्धतीनं मार्केटिंग करतात, तसं मार्केटिंग गुजरातला फक्त एकाच प्रोडक्टसाठी करावं लागतं. त्यामुळे त्यांना अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावंच लागत नाही. म्हणूनच अमूल हा अत्यंत यशस्वी ब्रँड म्हणून पुढे आलाय. दोन हजार तेवीस मध्ये अमूलने तब्बल एकसष्ट हजार कोटी रुपयांचा व्यवसाय केलाय. याच अमूलला तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी भेट दिली होती. अमूल सारखी व्यवस्था देशातील सहकारी दूध संघांमध्ये उभारण्यासाठी आणि राष्ट्रीय पातळीवर डेअरी बोर्ड तयार करण्यासाठी शास्त्रीजींनी पुढाकार घेतलेला. त्यांच्याच पुढाकारानं एकोणीसशे पासष्ट साली एनडीडीबीची स्थापना करण्यात आली. ही संस्था सध्या नऊ राज्य, एकशे सोळा जिल्हे आणि एकोणीस हजार दोनशे चव्वेचाळीस गावांमध्ये काम करतेय. जवळपास साडेसात लाख शेतकरी एनडीडीबीच्या सोबत जोडले गेलेले आहेत. त्यापैकी एकोणसत्तर टक्के महिला शेतकरी आहेत. एनडीडीबीचं रोजचं दूध संकलन एकतीस लाख लिटर प्रति दिवस इतकं आहे. एनडीडीबीच्या अठरा मिल्क उत्पादक कंपन्यांचा व्यवसाय हा तब्बल सहा हजार कोटी रुपयांचा आहे. त्यामुळे एनडीडीबी ही दूध उत्पादन क्षेत्रात एक सक्षम पर्याय म्हणून उभी राहतीये.
याच कंपनीकडे आता महाराष्ट्रातल्या महानंदचा कारभार सोपवला जाणार आहे. त्यासाठी एनडीडीबीने काही अटी सुद्धा घातलेल्या आहेत. संचालक मंडळ बरखास्त करून पूर्णपणे कारभार हा आमच्याकडे द्या आणि अतिरिक्त कामगार कमी करा अशा दोन मुख्य अटी या एनडीडीबीने ठेवलेल्या आहेत. त्यानुसार संचालक मंडळ बरखास्त करून संपूर्ण कारभार एनडीडीबीकडे देण्याचा ठराव करण्यात आलेला आहे. सध्या महानंदकडे सुमारे नऊशे सदोतीस कामगार आहेत. त्यापैकी पाचशे साठ कामगारांनी फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्येच स्वेच्छानिवृत्तीसाठी अर्ज केलेले आहेत, पण अद्याप तरी त्याबाबतचा कोणताही निर्णय झालेला नाहीये. त्यामुळे कामगारांच्या स्वेच्छानिवृत्तीबाबतचा निर्णय हा राज्य सरकारने घेतल्यानंतरच महानंद हे एनडीडीबीकडे दिलं जाण्याची प्रक्रिया ही पूर्ण होणार आहे. खरं तर जिल्हा आणि राज्य दूध महासंघ हेच राजकारणाचे आखाडे झाल्यामुळे आणि दूध महासंघातील गैरकारभारामुळे राज्यातल्या सहकार क्षेत्रातली एक मोठी संस्था आता राष्ट्रीय पातळीवरच्या बोर्डाकडे आपल्याला द्यावी लागणार आहे. अनेक वेळा राज्यामध्ये एकच दुधाचा ब्रँड असावा असा प्रस्ताव मांडण्यात आला होता. यामुळे मार्केटिंग आणि वितरणात डुप्लिकेशन टाळता आलं असतं, त्यामुळे खर्चही कमी झाला असता आणि कार्यक्षमता वाढवता आली असती. पण काही राजकारण्यांनी आपापल्या भागामध्ये स्वतःची अशी वेगवेगळी ब्रँड्स तयार केली आणि महानंदला होणारा दुधाचा पुरवठा हा कमी कमी होत गेला. त्यामुळे हळूहळू महानंद डबघाईला आली. राज्यातल्या सहकारी दूध संस्था या मुद्दामहून संपवल्या जात आहेत असा देखील आरोप केला जातोय. पण यासाठी कारण दिलं जातंय ते म्हणजे दूध महासंघाकडे असलेल्या जमिनींचं. आरे या सरकारी दूध कंपनीकडे मुंबईमध्ये तब्बल तेराशे एकर जागा आहे. पुण्यातील वाकडेवाडी भागात सुद्धा आरेची जागा आहे. याशिवाय राज्यातील वेगवेगळ्या भागांमध्ये अनेक दूध उत्पादक संस्थांकडे मोक्याच्या ठिकाणी जमिनी आहेत, ज्यांची किंमत अगदी करोडो रुपयांच्या घरात आहे. या जमिनीवरती सरकारचा आणि बिल्डर लोकांचा डोळा आहे. त्यासाठीच या कंपन्या बंद पाडल्या जात आहेत किंवा विक्री केल्या जात आहेत असा मात्र सध्या आरोप सातत्याने होताना दिसतोय. तुम्हाला काय वाटतं, महानंद सारख्या सहकार क्षेत्रातील कंपन्यांची मुद्दामहून विक्री केली जातीये का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.